आपण स्वतःने या ठिकाणी सामुदायिकरित्या पुढे आल्याशिवाय या ठिकाणी यशस्वी होणार नाही, अशा प्रकारचा विचार कृषीरत्न श्री नानाजी देशमुख यांनी या महाराष्ट्राला दिला आहे. आणि महाराष्ट्र सरकार नानाजी कृषी संजीवनी योजनेच्या अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पोकरा नावाने या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पोकराचा पहिला टप्पा अतिशय यशस्वीपणे राज्य सरकारने राबवलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये वातावरणामध्ये प्रचंड बदल होत असल्यामुळे वातावरणीय बदलामुळे शेतकरी हा अस्वस्थ झालेला आहे, अस्थिर झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये पायाभूत सुविधा निर्माण करणं, वातावरणाशी संघर्ष करणं आणि त्यातून शेती व्यवसाय विकसित करणं ही शेतकऱ्यांसमोरची मोठी आव्हान आहे. आणि म्हणून ही योजना सर्वात पहिल्यांदा राबवत असताना जवळपास 16 जिल्ह्यामध्ये 5220 गावांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला होता. आणि ही योजना अतिशय सक्सेस यशस्वी झालेली आहे. प्रामुख्याने सिंचन क्षेत्राखालील मोठ्या क्षेत्रामध्ये सूक्ष्म सिंचन योजनेमुळे या ठिकाणी वाढ झालेली आहे. तुषार पद्धती, ठिबक पद्धती यामुळे पाण्याची मोठ्या प्रमाणात बचत होऊन शेतीच्या उत्पन्नामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. त्याचप्रमाणे पीक घेण्याची क्षमतासुद्धा शेतकऱ्यांची या निमित्ताने वाढलेली आहे. याच धर्तीवर राज्य सरकारमध्ये वेगवेगळे सन्माननीय सदस्य आपली भूमिका मांडत असताना पोकराच्या अंतर्गत आपल्या विधानसभा मतदारसंघातील गावांचा समावेश व्हावा अशी सातत्याने मागणी पुढे येत आहे. परंतु राज्य शासन या बाबतीमध्ये जागतिक बँकेच्या सहकार्याने दुसरा टप्पा या ठिकाणी घोषित केलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये जवळपास 7201 गावांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे. हा जागतिक बँकेच्या सहकार्याने प्रकल्प राबवायचा असल्यामुळे यामध्ये जागतिक बँकेने घालून दिलेले निकष आणि त्या निकषावर आधारित गावं यांचाच या ठिकाणी समावेश प्रामुख्याने या योजनेमध्ये केलेला जातो. त्यामुळे अनेक सहकाऱ्यांची अपेक्षा असताना सुद्धा पोकरामध्ये अनेक गावांचा समावेश या ठिकाणी आपण करू शकलो नाही. परंतु पूर्व विदर्भातील आणखी 6-7 जिल्ह्यांचा समावेश करून काही गावांचा त्यामध्ये आपण समावेश केलेला आहे वर्ल्ड बँकेच्या सहकार्याने. आणि राज्य शासनाची ही धारणा आहे की पुढच्या भविष्यकाळामध्ये पोकरा धर्तीवर पोकरा सदृश्य स्कीम निर्माण करून शेतीमध्ये भांडवली गुंतवणूक करण्यासाठी राज्य शासनाने पुढाकार घेण्याची आवश्यकता निर्माण झालेली आहे. यामध्ये राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब या तिघांनीही या ठिकाणी तत्वतः मान्यता दिलेली आहे की जोपर्यंत भांडवली गुंतवणूक आपण शेतीमध्ये करत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने शेतीचा विकास या ठिकाणी होणार नाही. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भांडवली गुंतवणूक करून मृद व जलसंधारणाची कामे हातात घेणे, ठिबक पद्धत, तुषार पद्धत, फळबागांवरही या ठिकाणी समावेश.